घरामध्ये छोटी मुलं असली की पावभाजीची फरमाईश हमखास करतात, कारण त्यांना पावभाजी फारच आवडते. बर्थडे पार्टी असो किंवा थर्टी फर्स्टची पार्टी किंवा एखादं छोटंसं गेट टुगेदर, आपण पावभाजीचा मेनू शक्यतो बऱ्याच वेळा ठरवतो. अशा वेळेस झटपट होणारी पावभाजीची रेसिपी आपण बघतो. असे बघत असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच, कारण यामध्ये अगदी झटपट ही पावभाजी तयार होते, करायला अतिशय सोपी आणि चवीला मात्र खूप छान आणि मस्त लागते. आर्टिफिशियल कलर वगैरे आपण यामध्ये बिलकुल घातलेला नाहीये, कारण छोट्या मुलांचा विचार केला आहे त्यामुळे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. पावभाजीची पूर्वतयारी जर आधीच करून ठेवली तर पावभाजी करायला बिलकुल वेळ लागत नाही. मी पाच मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याचे मोठाल्या फोडी करून पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या, त्या कुकरमध्ये मी घालून घेते. आता एक मध्यम आकाराची वाटी भरून हे भिजलेले पांढरे हरभरे घेतले. आता पांढरे हरभरे नसेल तर काळे हरभरे किंवा गावरान हरभरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ह्या हरभऱ्यासोबतच मी रात्री वटाणे भिजत घातलेले होते, तेही एक वाटी भरून घेतले, कारण वाटाण्याच्या शेंगा अजून आलेल्या नाहीये, त्यामुळे मी भिजलेले वाटाणे घेतलेले एक वाटी भरून. तीन मध्यम आकाराची शिमला मिरची मी थोड्याशा मोठ्याल्या चिरून घेतल्या, त्या सुद्धा एक वाटी भरूनच घेतल्या. आता यामध्ये ज्या भाज्या घातल्या जातात त्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा बजेटनुसार म्हणजे स्वस्त महागनुसार थोड्याफार कमी जास्त करू शकता. एका वाटीला थोडंसं कमी आहे गाजरचे तुकडे करून घेतलेले, एक मोठ्या आकारातलं गाजर चिरून घेतलं, तेही यामध्ये घालून घेते. तीन मध्यम आकाराचे कांदे थोडेसे असे मोठाले चिरून घेतले, एक वाटी भरून हा कांदा घेतलेला आहे. हा कांदा सुद्धा शिजत असताना यामध्ये घालून घेऊ, यामुळे भाजीची चव खूप छान आणि मस्त लागते. फोडणी देताना तर कांदा आपण वापरणारच आहोत. सहा मध्यम आकाराचे टोमॅटो मी थोडेसे जाडसर चिरून घेतले, वाट्यांमध्ये घातले तर दोन वाट्या भरून हे टोमॅटो भरले. हे टोमॅटो सुद्धा मी शिजत असताना घालून घेते आणि फोडणी देतानाही टोमॅटो वापरणारच आहे. शंभर ग्रॅम फ्लावर मी गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेला होता, जवळपास पाच ते सहा मिनिटं. मोठाले तुकडे केलेले, फार बारीकही नाही केले. आणि गरम पाण्यामध्ये घालून ठेवल्यामुळं हा स्वच्छ तर होतोच, यातला जो उग्र वास असतो तो वासही चालला जातो. त्यानंतर थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता या फ्लावरच्या ज्या फोडी आहेत त्या मी कुकरमध्ये घालून घेते. छान असा लाल चुटूक रंग येण्यासाठी आपण आर्टिफिशियल कलर तर बिलकुल वापरणार नाहीये. बीटचा एक मोठा तुकडा घेतला, त्याचे बारीक बारीक तुकडे केले, ते तुकडे यामध्ये घालून घेऊ, त्यामुळे छान असा लाल रंग येईल. छान झणझणीतपणा येण्यासाठी दोन चार हिरव्या मिरच्या यामध्ये मी घालून घेते, पण फार छोटे मुलं असेल तर या मिरच्या घालायला टाळा मात्र. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि फोडणीतही थोडेसे मीठ आपण नंतर वापरणारच आहोत. आता यामध्ये ज्या भाज्या घातल्या त्यातली एखादी भाजी तुम्हाला चालत नसेल, आवडत नसेल किंवा काही कारणामुळे पथ्य असेल तर कमी घातली तरीही चालते. असे नाही की मी दोन वाट्या घातले म्हणजे तुम्ही दोनच वाट्या घाला, एक वाटी भरून घातलं तरीही चालते.
आता यामध्ये पाणी घालून घेऊ. अडीचशे एम एलचा हा ग्लास आहे तर एक संपूर्ण ग्लास भरून पाणी घातले आणि पुन्हा अर्धा ग्लास भरून मी पाणी यामध्ये घालून घेते. म्हणजे दीड ग्लास पाणी मी यामध्ये घातले. जास्त पाणी घालायचे नाही, नाहीतर डबडब पाणी होईल आणि पातळ भाजी होईल. बाहेर ठेल्यावर मिळते तशी भाजी होणार नाही. आता झाकण लावून घेते आणि एक शिट्टी फुल गॅसवर आणि तीन शिट्ट्या मीडियम गॅसवरती देऊन घेते. बघा, बोलता बोलता भाजी शिजली सुद्धा. कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आणि कुकर थंडही झाला. भाज्या तर शिजलेल्या दिसू लागल्या तरी चेक करून बघायच्या. पळीमध्ये मी घेते, एखादा वाटाणा किंवा हरभरा दाबून बघायचा. मी हरभरा चेक केला, हे बघा एकदम मस्त मऊ शिजलेला आहे. आणि आता तुमच्या जर अशा शिजल्या नाही मऊ तर पुन्हा एखादी शिट्टी घेऊ शकता तुम्ही. आता याला मॅश करून घेऊ. पावभाजी मॅशरने मी मॅश करून घेते, म्हणजे याला बारीक करून घेते. आता अशी स्टीलची गोटणी नसेल तर तुम्ही लाकडी गोटणीने गोटून घेऊ शकता किंवा पळीच्या बॅक साईडने किंवा ग्लासच्या बुडाने, तांब्याच्या बुडाने गोटून घेऊ शकता. आणि फार बारीक आवडत असेल तर अगदी बारीक लगदा करा, पण मी या ठिकाणी फार अति बारीक नाही करणार आहे यापेक्षा आणखीन, कारण आपण पावभाजीला फोडणी दिल्यानंतरही थोडंफार हे घोटल्याच जातं. आता याला फोडणी देऊन घेऊ. मी आज या ठिकाणी पावभाजीला तुपामध्ये फोडणी देणार आहे. तुम्ही बटरही घालू शकता, कारण बाहेर बटरमध्येच फोडणी दिल्या जाते. का तुम्हाला दोन्ही वापरायचं नसेल तर तुम्ही तेलही घालू शकता, दोन टेबलस्पून. तूप गरम झाले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले आणि ज्या वाट्याने आपण भाज्या मोजल्या होत्या ना त्याच वाटीने एक वाटी भरून हा कांदा मी घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला होता चांगला. आता फुल गॅसवरती चांगला परतून घेऊ. तीन ते चार मिनिटांमध्ये कांदा छान असा परतवला गेला. आता यामध्ये दोन चमचे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, दोन चमचे रेग्युलर लाल तिखट, दीड चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालून घेतली. गॅस एकदम कमी करून घेतला. आणि आता हा घरी तयार केलेला पावभाजी मसाला आहे, मी याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली दिलेली आहे, का तुम्ही सर्चही करू शकता पावभाजी मसाला by Ujjwala cooking and baking. तो एक मोठा चमचा भरून यामध्ये घालून घेऊ. या पावभाजी मसाल्यामुळे या भाजीला खूप छान आणि मस्त चव येते. बाहेरचा भेसळयुक्त मसाला वापरण्यापेक्षा असा घरच्या घरी तयार करा. एकदा करून ठेवला की सहा ते सात महिने आरामशीर टिकतो. फ्रीजमध्ये भरून ठेवायचा असा बरणीमध्ये. आता संपूर्ण जो मसाला आहे किंवा हे साहित्य आहे परतून घेऊ. मसाला छान असा परतवला की दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले, ते यामध्ये घालून घेते. थोडीशी कोथिंबीरही घालते या टोमॅटो सोबतच. आता हे संपूर्ण साहित्य मीडियम गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला परतून घेते. टोमॅटो पटकन शिजले जावे म्हणून थोडेसे मीठ यामध्ये घालून घेऊ. आणि मीठ आपण सुरुवातीला कुकरमध्ये भाज्या शिजत असताना घातलेली ही गोष्ट लक्षात ठेवूनच मीठ घालायचे, नाहीतर पावभाजी खरट होईल आणि पुन्हा म्हणून सांगितले नाही. आता यामध्ये थोडेसे म्हणजे अगदी छोटी वाटी भरून किंवा दोन तीन चमचे पाणी घालून घेऊ आणि हे संपूर्ण साहित्य मिक्स करू आणि त्यानंतर पावभाजी मॅशरने पुन्हा याला छान असं मॅश करून घेऊ. छान असं रगडून घ्यायचं आणि हे करत असताना मीडियम गॅसवर यातलं पाणी सुद्धा थोडंसं कमी होऊन जातं, आटून जातं. पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हे पुन्हा छान मिक्स करू आणि यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं छान असं शिजू देऊ.
बघा, दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून शिजले होते. छान अशी दणदणीत वाफ आली. खूप छान आणि मस्त तवंग आलेला आहे. छान असा टोमॅटो शिजलेला आहे, एकजीव झालेला आहे संपूर्ण. आता यामध्ये जी कुकरमधली भाजी होती ती संपूर्ण भाजी मी घालून घेते आणि सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं. खूप छान आणि मस्त चव लागते. अशा पद्धतीने भाजी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि सोपी सुद्धा आहे रेसिपी, फार असा वेळही लागत नाही. एकदाच भाज्या शिजवून घेतल्या की नंतर फोडणी देऊन असं संपूर्ण एकत्र घालून घ्यायचं. आता हे संपूर्ण छान असं मिक्स करून घेते. भाजीला छान कलर आलेला आहे, पण थोडेफार बीटचे तुकडे असे बारीक करायचे राहून गेलेले होते, ते दिसले की असे मॅश करून घेते मी छोट्या चमच्याने, म्हणजे खूप सुंदर आणि मस्त कलर येईल भाजीला. आता तुम्हाला आणखीन लाल कलर लागत असेल तर थोडंसं बीट किसूनही घालू शकता फोडणी देताना. खूप सुंदर आणि मस्त असा भाजीचा सुगंध सुटलेला आहे. पुन्हा मी एकदा पावभाजी मॅशरने छान असं मिक्स करून घेते आणि तुम्ही वरतून शिजल्यानंतरही तूप किंवा बटर वगैरे यावर घालून घेऊ शकता. खूप छान आणि मस्त ही पावभाजी तयार होते. घरी मुलांना खाण्यासाठी करा किंवा बर्थडे पार्टीला करा किंवा बीसी पार्टीलाही करू शकता तुम्ही. खूप सुंदर आणि मस्त लागते आणि विशेष म्हणजे झटपटही होते. बाहेर गाड्यावर मिळते त्याही पेक्षा खूप छान आणि मस्त ही पावभाजी लागते, कारण घरी केलेली आहे. स्वच्छतेची काळजी तर आपण घरी घेतोच, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. मी थोडीशी घट्टसरच केलेली आहे, तुम्हाला थोडीशी पातळ आवडत असेल तर यामध्ये पाणी घालून तुम्ही थोडीशी पतली करू शकता. भाजी झालेली आहे, गदगद झाली म्हणजे शिजलेली आहे समजून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, एक लिंबूही पिळून घेते आणि भाजी वाढल्यानंतर आपण लिंबाची फोड देणारच आहोत तरी एक लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं. छान अशी चविष्ट भाजी तर तयारच झालेली आहे. आता ताट वाढून घेऊ, कारण तीही वाढून घेण्याची एक पद्धत असते. सर्वात पहिले ताटामध्ये भाजी घालून घ्यायची. आता प्लेटमध्ये घ्या किंवा डायरेक्ट ताटात घ्या, कारण घट्ट सरस आहे. त्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घालून घ्यायचा. नंतर बाजूलाही कांदा टोमॅटो द्यायचा बारीक चिरलेला, लिंबाची फोड, थोडेसे मीठ, वरतून थोडासा पावभाजी मसाला भुरभुरून घेते. आणि पावभाजी म्हटलं म्हणजे पाव आलेच. असे थंड घ्या किंवा गरम करून खा तुमच्या आवडीनुसार. वरतून थोडेसे तूप घालून घेते. आता तुम्ही बटरही घालू शकता. खूप छान आणि मस्त लागते ही पावभाजी. मी आता गरमागरम खायला बसते. तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि एक वेळा नक्की अशा पद्धतीने करा. कशी झाली कमेंटमध्ये मला मात्र सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.